एकच कुस्ती राहिली नंतर या.
हो, आणि गेल्या अनेक वर्षापासून ज्यांच्या खांद्याला ताबा घेतलेला.
आम्हाला समजत ना, तुम्ही लय हुशार नाही असं नाही, आम्ही पाहू राहिलो तिथे काय.
बरोबर, बाहेरून कोणी अचानक वस्ताद येऊ नका, पंच येऊ नका.
देशमुख काका, आजीदादा कुठे?
ते समोर आहे.
हो, पण मूर्ती लहान आणि कीर्तिमान. जरा व्यासपीठावरची मंडळी म्हणायला लागली आजीदादा दिसत नाही.
अल्पावधीमध्ये महाराष्ट्रात नाव केलेला विशाल मांगे आज होम ग्राउंडवरती होम पिचवरती लढतो.
आणि निर्णय काय प्रकाश पाटील, कुस्ती बराबरी सोडवली. हे हलगेवाल्या, हो हो, आता
हे सोडून दे. पॉइंटर किती पॉइंटर?
आता थांबा जरा हलगेवाले. पश्चिम महाराष्ट्रात खूप दबदबा असलेल्या मोईन पटेलची आणि विशाल मांगीची कुस्ती पंचायत सोडवताय. तर इकडं कब्जा कोणाकडे जरा दिसू द्या. आणि कालीचरण सोलंकर हे उद्याच्या होऊ घातलेल्या महाराष्ट्र केसरीचे दावेदार आहे. भगवान वस्ताद, बरोबर आहे का? हे दोन्ही पैलवान उद्याचे दावेदार आहेत महाराष्ट्र केसरीचे. ही नावं तुमच्याकडे ठेवा. आणि आजपासून 26, 27 आणि 28 या 3 वर्षात या दोघांचा एक तरी महाराष्ट्र केसरी झाल्याशिवाय राहणार नाही, किंवा दोघेही होऊ शकतील किंवा एकाला डबल येऊ शकतो. पण या टॉप लेवलचे महाराष्ट्रातले दोन पैलवान आकड्यावरती आलेले आहेत. माझ्याजवळचं कोणीतरी घेऊन जावं. विशाल, हे बक्षीस आहे.
अरे.
वा, पुन्हा समोरासमोर, पुन्हा पटा लागण्याचा प्रयत्न. गुणासाठी गुणधर्म चाललेला आहे, कुस्ती धर्म चालू आहे. बोला.
फायनल कुस्ती चितपट होईल.
हो, एक नंबरची कुस्ती निकालीच होईल. 2,11,000 द्यायच्यात, त्यामुळं गुण पॉइंट वरती दिली जाणार नाही. छातीवर बसून पैसे घेऊन जावा. 5 मिनिट दिलेले, त्यातले काही सेकंद संपले. कंटिन्यू कुस्ती करा, कंटिन्यू. कुस्ती थांबून होत नसते.
या मधी घ्या, मधी घ्या.
हा.
या मधी घ्या.
स्पीड पाहिजे कुस्तीला आता त्या.
या मधी.
शाबास. खूप वेळ झाले. पुढच्या कुस्तीसाठी प्रेक्षक आतुर आहे. जशी की गाय वासराची वाट बघते, तसे प्रेक्षक कुस्तीची वाट बघतायत. महाराष्ट्रातले खूप धाडसी पैलवान आहेत ते दोन. अख्ख्या हिंदुस्थानला वेड लावले शिवराज रविराज चव्हाण आणि कालीचरण सोलंकरने. हा हा सीएनजी संपलं की गाडी उभा राहील, चार्जिंग संपलं की स्विच ऑफ होईल. कुस्ती करा.
ए यार, खाली बसा ना, खाली सरका थोडं.
खाली बसा जरा.
थोडं मागा सरका.
शेवटची कुस्ती आहे. देवाच्या दयेनं देव, देश आणि धर्म जगतोय. आणि इकडा सागर आक्रमक आणि अजून तरी गुण झालेला नाही. हो, आणि सागर जनसागराच्या हृदय शासनावरती विराजमान.